navneetrana यांनी गुरुवारी नामांकन दाखल केलंय. त्यासाठी रॅलीच्या स्वरूपात दसरा मैदान येथून त्या निघाल्यात. त्या प्रथम रथारूढ होत्या. त्यानंतर साधी रिक्षा, ऑटो रिक्षा यातून मजल दरमजल करत त्या जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचल्यात. त्यांनी ही रॅली अत्यंत एन्जॉय केली असं दिसून आलं. या दरम्यान एका टपरीवर उभं राहून त्यांनी चहाचाही आनंद घेतला.
navneetrana यांनी नामांकन रॅली अक्षरशः एन्जॉय केली म्हटल्यास वावगे ठरणार नाही. सकाळी त्यांनी अंबा एकविरा देवींची महाआरती केली. त्यानंतर दसरा मैदान येथे सभेला गेल्या. सभेनंतर रॅली निघाली. रॅली दरम्यान नागरिकांचे आशीर्वाद त्यांनी घेतले. परंतु navneetrana सामान्यांसाठी लढणारी आहे, आपणही सामान्यच आहोत असा विश्वास नागरिकांमध्ये यावा यासाठी त्यांनी रथातून, कधी ऑटोतून, कधी साध्या रिक्षातून जिल्हा कचेरीपर्यंत प्रवास केला. नामांकन रॅली दरम्यान एका टपरीवर त्यांनी चहा घेतला.
सबको विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे बरं. आज फॉर्म भरायला चालले, आपला आशीर्वाद द्या. मला एकट्याला देणार आहे का? दोन चार कप द्या लागते अजून.
घ्या ताई, या ना तुम्ही.
काय बोलते, दसरा मैदान पोहोचणार ना? काय माझ्याकडे ऑलरेडी दादा. काही नाही, चहा घ्या.
घ्या सचिन भाऊ. हो, चहा घ्या ना, चहा घ्या ना. चला थोडं अंदर चला, चला चला.
बाबा बाबा होते का तेव्हा? अच्छा, जुनी फोटो. हा, अरे वा. मी आहे, एक फोटो काढा छान यांच्या सोबत.
हो, हो, मी
आणि मग आपण देऊन देऊ फोटो आणू.